विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. Dnyanvandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला ग्रामसेवकचा जो पेपर झाला आहे त्यावर जे तांत्रिक प्रश्न विचारलेले आहेत ते सर्व तांत्रिक प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. आपल्याकडे जवळपास 30 क्वेश्चन विद्यार्थी मित्रांनो मिळालेत. लक्षात घ्या, आजचा व्हिडिओ अगदी महत्त्वाचा असणार आहे, कारण की कोणत्या टॉपिकवर जास्त भर द्यायचा आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लगेचच लाईक करा आणि ज्या प्रश्नाची उत्तरे आपल्याला येत असेल ती लगेचच खाली कमेंट करायची आहेत. तर बघूयात. तर जो पहिला प्रश्न विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी विचारण्यात आला आहे तर तो होता अटल पेन्शन योजनेचा गट विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी विचारण्यात आला होता. त्यानंतर आपल्याला माहीत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. त्यानंतर मातीची आर्द्रता राखण्यासाठी कोणते पीक घ्यावे हा देखील प्रश्न विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी विचारण्यात आला होता. त्यानंतर भारतातील जैवविविधतेचे आगार कोणते आहेत, म्हणजे कोणत्या ठिकाणी जैवविविधता ज्याला आपण बायोडायव्हर्सिटी म्हणतो ते मोठ्या प्रमाणात आढळून येते असा एक प्रश्न होता. आता आपल्याला ऑप्शन माहीत नाही, ऑप्शन जर माहीत असते तर उत्तर सांगणं अगदी सोपं झालं असतं. त्यानंतर ब्राउझरचा कोणता प्रकार नाही आपल्याला माहीत असेल. ब्राउझर म्हणजे आपण नेट सर्फिंग करण्याकरिता कोणी क्रोम वापरतं, कोणी मोझिला वापरतं किंवा इंटरनेट एक्सप्लोरर वापरतं, तर खालीलपैकी कोणता प्रकार नाही असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला होता. त्यानंतर पहिल्या महिला शिक्षिका विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी विचारण्यात आलं होतं. त्यानंतर महाराष्ट्र शासन पंचायत राजमधील महिला आरक्षण किती असा एक देखील प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर शेळीचा वाण यावर देखील प्रश्न विचारण्यात आला होता. खालीपैकी कोणता हा शेळीचा वाण असा एक प्रश्न विचारण्यात आला होता. तर लक्षात घ्या, याच्या अनुषंगाने मी तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगतोय. जे आपल्याकडे ग्रामसेवक तांत्रिक प्रश्न आहेत 2500 प्लस प्रश्न, याची प्राईस आहे 299, परंतु तुम्हाला या ठिकाणी 50% ऑफ विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी देण्यात येते. हे जर मटेरियल तुम्हाला पाहिजे असेल तर फक्त 150 रुपयामध्ये तुम्हाला हे विद्यार्थी मित्रांनो भेटून जाईल. लक्षात घ्या, यामधूनच आता हे बघा पंचायत राजचे प्रश्न याच्यातूनच कव्हर झाले, कृषीविषयक ज्ञान व महाराष्ट्राची ग्रामीण अर्थव्यवस्था याच्यातूनच झाले, इतर तांत्रिक अभ्यासक्रम यामध्ये बघू शकता मूलभूत संगणक ज्ञान आहे, माहिती तंत्रज्ञान आहे, जैवविविधता आहे, बरोबर, घनकचरा, सांडपाणी व्यवस्थापन. आता तुम्ही जेव्हा प्रश्न बघाल ना त्यावेळेस तुम्हाला कळून जाईल की यातूनच प्रश्न आलेत आणि यावर फक्त काय भाग एकवर PDF नाहीत, प्रत्येक टॉपिकवर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी PDF file बनवण्यात आली आहेत. जवळपास 2500 टेक्निकल क्वेश्चन आहे, PDF स्वरूपात हे तुम्हाला मटेरियल भेटणार आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने 4000 प्लस प्रश्न आहे, त्याची प्राईस 399 या ठिकाणी तुम्हाला ऑफर देण्यात येते. 200 रुपयामध्ये तुम्ही हे मटेरियल विद्यार्थी मित्रांनो घेऊ शकता. मी तुम्हाला गॅरंटी देतो की नक्की तुम्हाला फायदा होईल. प्रश्न याच्यातूनच विद्यार्थी मित्रांनो विचारले जात आहेत. व्हिडिओ पॉज करा, काय काय कंटेंट भेटते ते बघा, सिलेबस बघा, सर्व सिलेबस यामध्ये आपण कव्हर केला आहे. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी लगेचच घ्या आणि तयारीला सुरुवात करा. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. वाळूसर मातीवरील चिकन मातीच्या थरास काय म्हणतात असा एक प्रश्न होता, कृषीविषयक ज्ञान. त्यानंतर 20 लाखापेक्षा कमी लोकसंख्येच्या पंचायत राजची रचना कशी असावी.
पंचायत राज या टॉपिकवरील प्रश्न आहे. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी कोणती योजना लागू केली किंवा चालू केली? 4 ऑप्शन होते, आपल्याला विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी उत्तर यायला पाहिजे. त्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा कालावधी किती असतो असा एक प्रश्न होता. कोंबडीचा क्रेझी चिक आजार कारण कोणते असा एक प्रश्न होता. त्यानंतर धवल क्रांतीचे जनक कोणते हा देखील प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला होता. आता या प्रश्नांची उत्तरे आपल्याला येत असेल तर खाली कमेंट करा किंवा ज्या विद्यार्थी मित्रांनी पेपर दिला असेल आणि आपल्याला अजून काही प्रश्न माहीत असेल ती देखील आपण खाली सांगू शकता. त्यानंतर प्राणी कर कलम या ठिकाणी विचारला होता. प्राण्यांवर जो कर आकारला जातो तर त्याचं कलम कोणतं असा एक प्रश्न होता. डाटा साठवणीकरिता चुंबकीय संचय करण्याचं साधन कोणतं? आता जो कॉम्प्युटरमधला डेटा असतो तो साठवण्यासाठी आपण कॉम्प्युटरमध्ये बघितलं तर हार्ड डिस्क वापरता, बरोबर? तर हार्ड डिस्क याचं उत्तर आहे. माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2004ची अंमलबजावणी या ठिकाणी विचारण्यात आली होती. त्यानंतर वनस्पती नायट्रोजन कोणत्या स्वरूपात घेतात असा एक प्रश्न होता. जलसंधारणासाठी कोणती मोहीम राबवली असा एक प्रश्न आहे. त्यानंतर कळीच्या खाली वाढ खुंटण्यासाठी काय वापरतात असा देखील प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला होता. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. कापूस लाल कीड नियंत्रणासाठी कोणते पीक घेतलं पाहिजे? त्यानंतर संगणकाचे गुणवैशिष्ट्य या ठिकाणी विचारण्यात आलं होतं. म्हणजे बघा कॉम्प्युटर या टॉपिकवर देखील खूप सारा भर त्या ठिकाणी होता. रोपवाढ करण्यासाठीच्या घराला काय म्हणतात? काचेच्या रोपवाढ करण्यासाठी काचेचं जे घर बनवलं जातं त्याला काय म्हणतात? त्यानंतर ग्राम विकासाचे अग्रदूत मानले जाणारे गाव कोणतं हा एक प्रश्न होता. खोडवा उपयोग कोणत्या पिकात करतात हा देखील प्रश्न होता. छाटणीचं साधन या ठिकाणी विचारण्यात आलं होतं. बेरोजगारीचे प्रकार देखील विचारण्यात आलं आणि CPUचे घटक कोणते हा देखील प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो जेवढेही प्रश्न विचारण्यात आले आहेत ना तर ते आपलं जे मटेरियल आहे त्यातीलच हे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो. तसेच लक्षात घ्या, आता हे तर झालं टेक्निकल, परंतु जे नॉन टेक्निकल मटेरियल आहे ना विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी त्यांचा जो मेनली भर होता तो भर होता चालू घडामोडी. आणि चालू घडामोडी कोणत्या? जानेवारी ते मेपर्यंतच्या चालू घडामोडी. याकडे आपल्याकडे 1500 प्रश्न आहेत. या PDF जे आहेत त्याची प्राईस आहे फक्त 49 रुपीज. परचेस करण्याकरिता आपण 93566037 हा आपला पेमेंटचा नंबर, यावर पेमेंट करून स्क्रीनशॉट शेअर करा किंवा हा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. तर लक्षात घ्या, आपल्याला जर कमी वेळात तयारी करायची असेल तर आपल्याकडे चांगलं मटेरियल जर असेल ना तर अभ्यास चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. तसेच आपल्याला सामान्य ज्ञानसाठी जर तयारी करायची असेल तर सामान्य ज्ञानचे आपल्याकडे 4000 प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, सामान्य ज्ञान मिक्स असे टॉपिक या ठिकाणी आपण कव्हर केले आहेत. यापैकी कोणतंही मटेरियल आपल्याला पाहिजे असेल तर आपण विद्यार्थी मित्रांनो नक्की परचेस करू शकता. 4000 प्लस प्रश्न आता या ठिकाणी तुम्हाला मी सांगितले तांत्रिक अभ्यासक्रम सर्व सिलेबस आपण या ठिकाणी कव्हर केला आहे, जैवविविधता बघू शकता आणि तो प्रत्येक टॉपिक ते त्या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे एक्झाममध्ये. त्यामुळे 4000 प्लस प्रश्न 200 रुपयामध्ये आणि हे जे 2500 प्लस प्रश्न आहे ते तुम्हाला फक्त 150 रुपयामध्ये ऑफरमध्ये भेटत आहेत. तर लगेचच परचेस करा, आपले जेवढे फ्रेंड्स असतील त्यांपर्यंत शेअर करा, बरोबर. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.